जय शिवराय. मित्रांनो, शंभू शौर्यगाथेच्या पुढच्या भागात आपण पाहणार आहोत संबंध छत्रपती संभाजी राजा आणि शहाजादा अकबर यांच्यामधले. याला आपण नाव दिलं आहे गोष्ट दोन कारस्थानी पत्रांची. आपण छत्रपती संभाजी महाराज व शहाजादा अकबर यांच्या संबंधावर बोलताना आधी शहाजादा अकबर याचे आयुष्य, त्याचे कर्तृत्व, तो स्वराज्यात आश्रय घेण्यास आला त्यावेळची परिस्थिती व पार्श्वभूमी हे लक्षात घेणे खूप गरजेचे आहे. अकबराचा जन्म औरंगजेबाची पहिली पत्नी दिलरस बानू हिच्या पोटी 11 सप्टेंबर 1657 रोजी म्हणजेच संभाजीराजांच्या जन्मानंतर 4 महिन्यांनी झाला. मोहम्मद अकबराची आई दिलरस बानू त्याच्या जन्मानंतर 1-2 महिन्यातच वारली. आईविना पोरक्या झालेल्या आपल्या मुलावर औरंगजेबाने विशेष लक्ष दिले. त्याने अकबराला अतिशय लाडात वाढवले होते. मोठा झाल्यावर त्याच्यावर युद्ध आघाड्या सांभाळण्याची जबाबदारी टाकून युद्धकलेचे व राज्यकारभाराचे धडे दिले. आता आपण अकबराच्या लष्करी कारभारातील जबाबदाऱ्या व मोहिमा याची थोडक्यात माहिती घेऊयात व त्याची कारकीर्द लक्षात घेऊयात. 1667 साली म्हणजेच वयाच्या 10व्या वर्षी औरंगजेबाने त्याला 8,000 मनसब, छत्री व नगाऱ्याचा मान दिला. 1672 म्हणजे वयाच्या 15व्या वर्षी सतनाम्यांचे बंड मोडून काढण्यासाठी इतर सरदारांसोबत त्याला पाठवले. 17व्या वर्षी काबूलच्या स्वारीवर पाठवले. 19व्या वर्षी माळव्याचा सुभेदार केले. 20व्या 21व्या वर्षी मुलतानचा सुभेदार केले. त्यानंतर लाहोर व अलाहाबाद यांची देखील सुभेदारी अकबराने सांभाळली होती. असा हा शहाजादा अकबर दख्खनकडे येण्याची खरी कहाणी सुरू होते ती इथून पुढे. इसवी सन 1678 मध्ये राजा जसवंत सिंहाच्या मृत्यूनंतर औरंगजेबाने जोधपूर खालसा करण्याचा घाट घातला. मी आपल्या सर्वांना विनंती करेन की जसवंत सिंह कोण होता हे नक्की शिवरायांच्या काळातील इतिहास वाचून जाणून घ्या आणि तो औरंगजेबाशी किती एकनिष्ठ होता ते सुद्धा नक्कीच जाणून घ्या. जोधपूर खालसा करणे किंवा औरंगजेबाच्या मर्जीतील इंद्रसिंह याला वारसा हक्काने त्या गादीवर बसवणे हे जसवंत सिंहाच्या राण्या व त्याच्या कारभाऱ्यांना मान्य नव्हते. याच काळात बादशहाने जिजिया कराची अंमलबजावणी देखील केली. त्यामुळे सर्व राजपूतांनी एकत्र येऊन मुघलशाहीविरुद्ध बंड उभारले. या बंडाचा बिमोड करण्यासाठी बादशहाने आपल्या 3 शहाजाद्यांना रवाना केले. शहाजादा अकबरला चित्तोडची बाजू सांभाळण्यास धाडण्यात आले. परंतु याच काळात जसवंत सिंहाचा एक कारभारी दुर्गादास राठोड याने अकबराला औरंगजेबाविरुद्ध फितवले. आम्ही सर्व राजपूत तुमच्या पाठीशी आहोत, तुम्ही बादशाहविरुद्ध बंड करावे, आम्ही तुम्हास दिल्लीच्या तख्तावर बसण्यास सर्वतोपरी मदत करू अशी ग्वाही दिली. दुर्गादासाच्या या सांगण्याला बोलून अकबराने बंड पुकारले. आता एका बाजूला मुघल बादशाह औरंगजेब आणि एका बाजूला अकबर व राजपूत यांच्यामध्ये युद्ध होणार हे निश्चित झाले. युद्धाचा तळ होता अजमेर. औरंगजेबाकडे पुरेसे सैन्य नव्हते, तर अकबराच्या बाजूने राजपूतांचे 30,000 सैन्य होते. त्यामुळे पेचात पडलेल्या औरंगजेबाने त्याचे राजकारणातील हुकमी अस्त्र म्हणजे कपटनीतीचा वापर करण्याचे ठरवले. इथून पुढे व्यवस्थित ऐका मित्रांनो.
किमया औरंगजेबाच्या एका कारस्थानी पत्राची. दोन्ही बाजूचे सैन्य एकमेकांसमोर येऊन ठाकले होते. उद्या सकाळी युद्धाची धामधूम सुरू होणार होती आणि आदल्या रात्री कपटनीती निपुण औरंगजेबाने अकबरास एक पत्र लिहून पाठवले. पण ते पत्र अकबराच्या हाती न पडता ते राजपुतांच्या हाती पडावे असा डाव औरंगजेबाने केला. या कारस्थानी पत्राचा थोडक्यात मजकूर असा होता. औरंगजेब अकबरास उद्देशून लिहितो, तुझ्या आज्ञाधारकपणा मी नेहमीच वाखाणीत आलो आहे. बंडाचे हे ढोंग करण्यात तो स्पष्टच दिसला, परंतु आता त्याच आज्ञाधारकपणे हे कार्य पुरे करणे आवश्यक आहे. यासाठी तुझे राजपूत सैनिक आघाडीवर ठेवण्यास विसरू नकोस आणि लढाईच्या घाईत त्यांच्यापैकी जितक्या जास्त लोकांना ठार मारता येईल तितके ठार मार. मी आणि माझी फौज मिळून इतरांस गारद करू. अशा रीतीने राजपुतांवर सूड उगवून आपण दोघे त्यांचा बिमोड करूयात. असे झाल्यास तुझी इच्छा पूर्ण होईल. या औरंगजेबाला या कारस्थानात संपूर्ण यश मिळाले व ते पत्र बरोबर राजपुतांच्या हाती पडले आणि अकबराकडून आपण फसवले जात आहोत असा पक्का गैरसमज सर्व राजपुतांचा झाला. एका रात्रीत सर्व राजपूत अकबराला सोडून गेले. अकबर झोपेत होता. सकाळी उठतो ते सारे शांत. आता अकबर एकाकी पडला. तिथून तो त्याच्या कुटुंबातील काही व्यक्तींना घेऊन मारवाडकडे गेला. तिथे दुर्गादास राठोड काही सैन्यासह त्याला मिळाला. अकबराला खरं तर इराणकडे जाण्याची इच्छा होती, पण ते शक्य नव्हते. या परिस्थितीत आता ते दोघे राजा जयसिंहाच्या मुलखात गेले. या काळात बादशाहने सुरुवातीला शहा आझम व नंतर त्या भागातील सर्व सुभेदार, किल्लेदार व जमीनदार यांना अकबराचा पाठलाग करण्यास मागे लावले. त्यामुळे शेवटी दुर्गादास राठोड व अकबर यांनी विचार केला की संपूर्ण हिंदुस्थानात एकच असा राजा आहे जो आपल्याला आश्रय देऊ शकतो व जो आपल्याला औरंगजेबापासून संरक्षण देऊ शकतो, तो म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. या विचाराने अकबर नर्मदा नदी ओलांडून स्वराज्यात दाखल झाला व पाली येथील सुधागड जवळील दोनशे या गावी मुक्कामास राहिला. ही होती छत्रपती संभाजी महाराजांच्या आश्रयास आलेल्या बादशाह पुत्राची करुण कहाणी. पुढे छत्रपती संभाजी महाराज व अकबर यांच्यामध्ये स्वराज्यात काय हालचाली झाल्या ते पाहूया शंभू शौर्य गाथेच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे.